श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे नवीनसुनबाईचासंयम. ए सुनबाई, तुझ्या चहाला आज काय झालंय? ना साखर नीट, ना चव. सकाळच्या ओसरीवर सासूबाईंचा आवाज घुमला. हातात चहाचा कप, कपाळावर आठ्यांची नक्षी आणि बोलण्यात रोजचीच सवय, लवकर पेटणारी. समोर उभी होती कोमल, नुकतंच लग्न होऊन या घरात आलेली. अंगावर साधी सुती साडी, ओल्या केसांतून अजून पाण्याचे थेंब खाली निसटत होते. तिच्या माहेरच्या घरात सकाळची सुरुवात रेडिओ किंवा देवाच्या घंटानादाने व्हायची. पण इथे मात्र दिवसाची पहिली किरण नेहमी कडक शब्दांच्या आवाजात मिसळूनच यायची. कोमल हलक्या आवाजात म्हणाली, "आई, साखर तुम्हाला जास्त हवी असेल तर मी पुढच्या वेळी लक्षात ठेवीन." तिच्या आवाजात न चिडचिड, न तक्रार, फक्त शांत नदीसारखा सूर. सासूबाईंच्या चेहऱ्यावर जणू आश्चर्याचा हलकासा धक्काच बसला. त्या मनात म्हणाल्या, उत्तर देण्याची पद्धत तरी बघा, अगदी गुळगुळीत. पण त्यांनी ते चेहऱ्यावर आणू दिलं नाही. "फक्त पुढची वेळ? प्रत्येक गोष्टीला पुढची वेळ म्हणून ढकलायचं का?" त्या म्हणाल्या आणि कप टेबलावर आदळला. कोमल काही न बोलता किचनकडे वळली. पोळ्या लाटायला घेतल्या. तवा तापला, फोडणीचा वास पसरला. पण ती मनात म्हणत होती, माझ्याकडून चुका होतात. मी त्या सुधारण्याचा प्रयत्न करते. पण आईंनी माझेही गुण बघावेत. माझा संयम, मी सगळ्यांना आपले करण्याचा प्रयत्न करत आहे. त्यांनी मला समजून घ्यावं. तिचं सासर म्हणजे पाटीलवाडीतील जुन्या विटांनी बांधलेलं मोठं घर. संयुक्त कुटुंबाचा गोंधळ. प्रेम, अपेक्षा, तुलना सगळं एका छताखाली. आजी-आजोबा, दीर-नणंद, घरात खेळणारी मुलं, सतत ये-जा करणारे नातेवाईक आणि शेजारच्या काकू, ज्यांच्या सल्ल्याला गोडबोल्या सावल्यांचा वास असायचा. पण त्यात कधी कधी कानभरणीची वाळूही उडायची. "ही सून फारच शांत आहे, स्वभावात धार नाही," भारती काकू म्हणाल्या. "एक दिवस अशा सुना नंतर घर डोक्यावर घेतात हो. अचानक बोलू लागल्या की आवरायचं कठीण होतं." दुसरी काकू मिश्कील हसत म्हणाली, "असा संयम पहिल्या महिन्यातच असतो फक्त. नंतर दिसतं खरं रूप, बघाच." कोमल पाण्याची बादली भरताना हे सगळं ऐकत होती. क्षणभर खांदा झटकावा, तोंड उघडावं की काय असं वाटलंही तिला. पण ती स्वतःशीच पुटपुटली, मी कशी आहे हे मला माहीत आहे. लोकांच्या शब्दांनी आरसा बदलत नाही. ती बँकेत नोकरी करणारी, शिकलेली, स्मार्ट मुलगी होती. पण तिथली हुशारी आणि इथला संसार यातला पूल तिला बांधायचा होता नीट. घरात रोज काही ना काही कारणाने तिची परीक्षा होत होती. भाजी कमी तिखट केली तर, मसाला व्यवस्थित टाकता येत नाही तुला.
तिखट केली तर "माझं तेल-तिखट डाएट तूच मोडतेस." कागदपत्रं नीट फाईलमध्ये लावली तर "मला शिकवतेस का? न लावता ठेवली तर "व्यवस्था नाही तुला." सुरुवातीला तिला वाटायचं, मी काहीही केलं तरी चुकतंच, बोलणार का? पण यातच तिच्या मनात एक विचार अंकुरायला लागला. संयम म्हणजे गप्प बसणं नाही, तर योग्य शब्द योग्य वेळी वापरणं. आणि एक दिवस तिने स्वतःहून पुढाकार घेतला. "आई, तुमच्यासाठी मी एक फाईल सिस्टम बनवते. प्रत्येकाचं बिल, कागद, बँकेचे पासबुक एकाच जागी. रोज तुम्हाला शोधाशोध करावी लागणार नाही." सासूबाई जरा अडून म्हणाल्या, "मी घर इतके वर्षं सांभाळलं आहे, मला हे येत नाही का?" कोमल हसून म्हणाली, "तुम्ही सांभाळलं आहे म्हणून पाया मजबूत आहे. मला फक्त तो सोयीचा बनवायचा आहे. पाया तुम्ही, नवीन आयडिया माझी. दोन्ही मिळाले की घर अजून सुंदर." हे ऐकून सासूबाई थांबल्या. चिडताही आलं नाही आणि नाकारताही. कारण तो प्रस्ताव प्रेमाने आला होता, अधिकाराने नाही. संकटाच्या वेळी संयमाचे बळ. एक दिवस मात्र खरी कसोटी आली. पाटीलवाडीत मोठ्या पूजेची तयारी सुरू होती. अंगणात रांगोळी, किचनमध्ये मोदक, बाहेर शेजारच्या बायका, चर्चा आणि गोंधळ. त्याच वेळी आजोबांना अचानक अस्वस्थ वाटू लागलं. छातीत दुखल्यासारखं, श्वास मंदावलेला. आजी घाबरून सैरभैर सगळ्यांना हाका मारू लागली. सगळे व्यस्त. तोच त्यांना कोमल दिसली. त्या म्हणाल्या, "कोमल, लवकर ये, काहीतरी होतंय त्यांना." कोमल धावत आली. क्षणाचा देखील गोंधळ न करता तिने सगळ्यांना एका शब्दातच सूचना दिल्या. "काका, गाडी काढा. डॉक्टरांना फोन लावते मी. दीराला पाणी आणायला सांगितलं. आजी, तुम्ही त्यांचे हात पकडा." सगळे स्तब्ध. पण तिच्या शांत आदेशाने सगळं व्यवस्थित हललं. कोणीही तिचा आदेश मोडला नाही, कारण त्यात वेग होता, पण राग नव्हता. तिने आजोबांना खुर्चीवर बसवलं आणि खोल श्वास घ्यायला सांगितलं. गाडी काढल्यावर लगेच दवाखान्यात आणलं. डॉक्टरांनी तपासणी केली. उपचार सुरू झाले. काही वेळाने डॉक्टर बाहेर आले, "वेळेत आणले म्हणून जीव वाचलाय. सर्वात महत्त्वाचं म्हणजे घाबरून सप्लाय चेन, डिसिजन चेन तुटली नाही. जेव्हा कुटुंब पॅनिक होतं, तेव्हा एका व्यक्तीचा संयम सर्वांना दिशा देतं. तुमच्या कुटुंबामध्ये संयम आहे." सगळ्यांनी सुनबाईकडे बघितलं. सासूबाईंनी पहिल्यांदा तिच्याकडे नजर उचलली. डोळ्यांत अपराध, कौतुक आणि विश्वास तिन्ही विरघळून एकत्र झाले होते. नात्यांची कोमेजलेली नक्षी पुन्हा फुलली. घरी आल्यावर सासूबाई स्वतःहून तिच्या खोलीत आल्या. "कोमल, मी तुला नेहमीच चुकीच्या नजरेने पाहिलं गं. मला वाटायचं आवाज मोठा म्हणजे ताकद मोठी. पण आज कळलं, संतुलनासाठी कधी कधी आवाज नाही, तर मन मोठं लागतं. त्या थांबल्या आणि पुढे म्हणाल्या, मला माफ करशील? कोमलने एक क्षणही न गमावता त्यांच्या हाताला स्पर्श केला. आई, चुकांमधून माणूस लहान होत नाही, तो शिकत असतो, म्हणून मोठा होत जातो. आपण दोघी शिकलो, घरासाठी. आता वेगळी रेषा नाही, एकच मार्ग, एकत्र. सासूसुनेने पहिल्यांदा मनापासून हसून मिठी मारली. मिळालेला संयम आता फक्त कोमलचा नव्हता, तो या घराच्या मजबुतीचा भाग बनला होता. काही दिवसांनंतर गावात कुठे सासूसुनेचा वाद झाला, तर बायका म्हणू लागल्या, अगं कोमलताईचा संयम शिक. आणि कोमल ओसरीत बसून मोदक करत म्हणाली, घरातलं प्रेम गाजवावं लागत नाही, ते टिकवावं लागतं. आणि जे टिकवतो तोच विजय मिळवतो. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओला हाईप करा, जेणेकरून हा व्हिडिओ जास्त प्रेक्षकांपर्यंत पोहोचेल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.